पिचर्डे गावात मी जोतिराव फुले बोलतोय एकपात्री अभियानाचा कार्यक्रम संपन्न. महात्मा फुले आणि सावित्रीमाई युवकांचे प्रेरणास्थान असावे, ॲडव्होकेट राजेंद्र माळी. रामराज्य प्रतिष्ठान आयोजित पिचर्डे, तालुका भडगाव आयोजित मी जोतिराव फुले बोलतोय या भडगाव येथील न्याय विभागातील कर्मचारी ॲडव्होकेट राजेंद्र माळी यांच्या एकपात्री अभिनयाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर प्रसिद्ध असणारे एकपात्री अभिनय करणारे कलाकार ॲडव्होकेट राजेंद्र माळी यांनी महात्मा जोतिराव फुले, सावित्रीमाता फुले यांच्या जीवनातील वेगवेगळे प्रसंग 48 वेगवेगळ्या पात्रांच्या अभिनयातून वेगवेगळे प्रसंग निर्माण करत प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाची सुरुवात श्रावणी नंदुरबार येथील नवोदय विद्यालय शिकणाऱ्या कुशलकुमार माळी यांच्या हस्ते फुले सावित्री नसते तर मुलगी शिकली असती का या गीताने झाली. या प्रसंगी नवापूर येथील प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी विशेष उपस्थिती दिली. कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी हल्ली नाशिक येथे रहिवासी असलेले पिचर्डे गावाचे युवा उद्योजक योगेश पाटील यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने केलेला समाजसुधारकांच्या विचारांचा बौद्धिक कार्यक्रमाचे कौतुक सर्व ग्रामस्थांनी केले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी पिचर्डे येथील माननीय सरपंच किरणताई पाटील, विकास सोसायटी माजी चेअरमन जिजाबाई पाटील, आदर्श कन्या विद्यालय सचिव दीपक महाजन, आडगाव येथील माजी सरपंच स्वप्नील पाटील, ग्रामपंचायत सदस्य सीमाताई पाटील, भाजपचे कार्यकर्ते मनीषाताई पाटील, रामराज्य प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष भूषणभाऊ येवले, उपाध्यक्ष एकनाथ पाटील, पत्रकार धनराज पाटील, रामराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश घोडके, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, धनाआप्पा, एकनाथ भाऊ पाटील, प्रेम पाटील, कुणाल सपके, दीपक महाजन, तात्या महाजन, सुरेश टेलर, किशोर येवले, रावसाहेब पाटील, मदन पाटील, नाना पाटील, सचिव योगेश देवरे, संघटक मनोहर पाटील, संस्थापक अध्यक्ष दीपुराजे पाटील, धोत्रेतील युवा नेते धोंडूभाऊ हटकर, भोरटेक येथील युवा नेते रितेश पाटील, रुद्राक्ष युवा ग्रुपचे सर्व सदस्य, मारुती चौक मित्रमंडळचे सर्व सदस्य, शिवाजी चौक मित्रमंडळचे सर्व सदस्य, पिचर्डे येथील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी तर आभार युवा उद्योजक योगेश पाटील.